रसिक मित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar, Amitkumar Shelar YouTube चॅनलवरून आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आणि आज आपण पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती आला असाल तर माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आज आपणासमोर माननीय श्री बबन पोतदार सरांच्या आक्रीत या कथासंग्रहातील मुक्ता ही कथा मी आपणासमोर अभिवाचन करणार आहे. माननीय श्री बबन पोतदार सरांची कथा मुक्ता. कथेची सुरुवात कशी करावी तेच समजत नव्हतं. असंच होतं कधी कधी. उदासीनता कमालती कमालीची वाढते, मन सैरभैर होतं, लय लोप पावतो, क्षण क्षण पाझरतात, वादळ उठतं, बेताल विचार उभे आडवे नाचू लागतात, अंधार दाटून येतो, जगातलं आपलं अस्तित्व झाकाळून गेल्याची जीवघेणी जाणीव व्हायला लागते. आज हे अगदी असंच झालं होतं. काही सुचेना, कागदावर काहीच उतरेना म्हणून गच्चीत येऊन समोर अंधारात चमक चमचमणाऱ्या चांदण्या बघत बघत बराच वेळ उभा राहिलो. मध्यरात्र उलटून गेली होती. सारी धरती पोटात पाय घेऊन निजलेल्या मांजरीच्या पिलासारखी निपचित पडली होती. क्षण क्षण पाजरत होते. अंधार कणाकणाने ठिपकत होता. काळोख परतीच्या प्रवासाला लागला होता आणि मी गच्चीत उभा एकाकी, मुका, अवघडलेला आणि उबगलेला. रस्त्यावरून एखादं चुकार वाहन गे वाहन गेल्याचा आवाज मध्येच व्हायचा. अंधाराची लय बिघडायची. पुन्हा पुन्हा सारं शांत. बाहेरच्या रस्त्यावर रिक्षा थांबल्याचा आवाज आला. फटकाच्या दिशेनं मी पाहिलं. कंपाऊंडच्या बाहेर दारात रिक्षा उभी होती. गच्चीतून घरात आलो. दार उघडून बाहेर गेल पडलो. एवढ्या रात्री कोण आला असावं असा विचार करीत बाहेरच्या फाटकापर्यंत गेलो आणि समोर पाहिलं. रिक्षाचं बिल देऊन ती खाली उतरली. खांब्यावरच्या दिव्याच्या प्रखर प्रकाशात डोळे विस्फारून मी समोर बघत होतो. डोळ्यावर विश्वास बसेना, हे स्वप्न तर नाही. मी खात्री करून घेतली. फटकाच्या बाहेर मुक्ता मुक्ता उभी होती. होय, मुक्ताच. जाण आल्यावर प्रथमच जिच्यासाठी जगलो झुरलो ती ती माझी प्रियतमा, माझं असफल प्रेम. प्रेम माणसानं करूच नये कधी, हेच खरं.
पहिलं प्रेम आणि नशा, पहिलं प्रेम म्हणजे नशा असते. अहो, सफल झालं तर ठीक, अन्यथा जगणं क्षणाक्षणानं बोथट होतं. आयुष्याचा वनवा होतो, भावना होरपळून निघतात, काळजाची राख होते, एका एका आठवणीची शिळा होते आणि जगण्याचे एकूण एक रस्ते अडवून जातात. डोळे असून माणूस आंधळा होतो, केवळ केवळ आंधळ्या आठवणी उराशी घेऊन जगत राहतो. एकाकी बनून रस्ता शोधत बसतो. समोरचं काहीच दिसत नाही. चक्रावलेल्या भांबावलेल्या नजरेनं मी समोर पाहिलं. Mukta समोर दिसत होती उभी, नखशिखांत फुलाने डवरलेल्या प्राजक्तासारखी. मी मोहरून गेलो. प्राजक्ताचं झाड मिठीत घेऊन गदा गदा हलवावंसं वाटलं. असंख्य फुलं अंगावर कोसळण्याचा भास झाला मला क्षणभर. Mukta, तू एवढ्या रात्री? गेट उघडून मी विचारलं. ओळखलंस एवढ्या वर्षांनी? ती बोलली. तिच्या प्रश्नानं शब्दच फुटले. जीवनाचा अर्थ जिच्या ओठातल्या अमृतानं मी सर्वप्रथम टिपला, आयुष्यातल्या प्रत्येक वळणावर जिच्या आठवणीनं मी असहाय्यपणे अडखळून पडलो, ती माझी प्रियतमा विचारत होती, ओळखलंस? तुला विसरलोय कधी? उत्तरादाखल मी देखील प्रश्न केला आणि दोघंही आत यायला निघालो. आवाज ऐकून जागी झालेली माझी पत्नी दरवाजातच उभी होती. तिची ओळख करून कशी द्यावी हेच मला समजेना. काय बोलावं समजेना. सुरुवात कशी करावी हेही कळेना. या सुप्रियानं, माझ्या सहचारिणीनं त्या मुक्त स्तब्धतेचा भंग केला. आम्ही घरात आलो. ही ही Mukta, मी कसा बसा बोललो. माहितीये, सुप्रिया म्हणाली. म्हणजे? मी अवाक होऊन विचारलं. क्षणभर सुप्रिया हसली आणि बोलू लागली, म्हणजे हीच ती तुमची प्रेरणा, तुमची प्रेरणा आणि कधी काळची माझी सवत, तुमच्या पहिल्या प्रेमाचं फुलपाखरू. अतिशय संभावितपणे माझ्या आणि मुक्ताच्या डोळ्यात आलटून पालटून बघत सुप्रियानं विचारलं, शेवटी खरं आहे ना? तुला ठाऊक आहे सगळं? खुळ्यासारखं मी विचारलं. या खुळ्या प्रश्नाचं उत्तरही देऊन टाकलं तिनं. म्हणाली, मी पत्नी आहे तुमची, अर्धांगी. सात पावलं चालून माप ओलांडून तुमच्या दारात घरात हक्क राखून आलेली. बावीस वर्षाचा संसार झालाय आपला.
पण इथं आले तेव्हा बावीस तासांच्या आतच मला कळलं होतं सारं. मी आणि मुक्ता सु मी आणि मुक्तानं सुप्रियाची नजर टाळली. तुम्ही बसा, मी चहा टाकते, असं सांगून सुप्रिया आतल्या खोलीत गेली. कोचावर मुक्ता अवघडून बसली होती. दोघांचंही मन कुरतडणारी शांतता हॉलभर पसरलेली. अनामिक भीती आणि उडणारं काळीज यांची सांगड घालीत मीच तिला विचारलं, आता कशी काय आलीस एकाएकी ध्यानी मनी नसताना? तुला पत्ता कोणी दिला माझा? अरे हो, किती प्रश्न करशील एका वेळी? <laughs> अगदी होतास तसाच आहेस बघ, अधीर हळवा, ती बोलली. अगं म्हणूनच सांग ना, सांग म्हणतो मी. एक एक काम काढलं होतं तुझ्याकडं. <coughs> मुक्ता माझ्या डोळ्यात बघत बोलत होती. मी निहाळत होतो तोच तिचे ते टपोरे डोळे, तिची धाटणी, तिची भिरभिरणारी नजर, तेच अप्रूप, तीच जीवघेणी ऊड, सारं काही तेच. दोन तपापूर्वी अनुभवलेलं होतं तेच सारं. तू तरी कुठं बदललास? तुझं बोलणंही अगदी पूर्वीसारखं कोड्यातलं. मी पुढं विचारलं, म्हणजे कामासाठी आठवण झाली म्हणायची माझी? आणि माझ्यावरची तिची नजर थिजली. जणू तिच्या डोळ्यांना म्हणायचं होतं, आठवणी नसत्या तर माणसाचं जिणं वैरान वाळवंटासारखं झालं असतं. कडू आठवणी, गोड आठवणी, वळवासारखं धोधो कोसळणाऱ्या आठवणी, नि नागड्या पावसात कधी कधी चिंब भिजलेल्या पण क्षणात कोरड्या होणाऱ्या आठवणी, काळीज पोखरणाऱ्या आठवणी आणि काळीज करकचून बांधणाऱ्या आठवणी, विनाकारण होणाऱ्या आठवणी आणि कामानिमित्त पदर पसरायला लावणाऱ्या आठवणी, ताज्या आठवणी, मेलेल्या आठवणी, मुलायम आठवणी, हुरहुर वाढवणाऱ्या आठवणी आणि व्यर्थ व्यर्थ आठवणी. सारं आयुष्य जगले तुझ्या आठवणीच्या पसाऱ्यात, मरण तेही तुझ्या आठवणींना उराशी कवटाळून. सांग सांग कोणती आठवण देऊ तुला? मुक्ताचे पाझरणारे डोळे जणू हेच विचार विचार करत होते. कसे बसे ओठ विलग करून तिनं शब्दांना वाट करून दिली आणि ती म्हणाली, तसं नाही रे, पण खूप महत्वाचं काम काढून आले तुझ्याकडे. अगं सांग तरी. लगेच सांगू? सकाळी सांगितलं तर नाही चालणार? तिनं विचारलं. का का नाही चालणार? चहा घ्या, आराम कर, थकले असाल तुम्ही प्रवासानं, पडा थोडंसं, सकाळ आपलीच आहे. ट्रे घेऊन आलेल्या सुप्रियानं खुबीनं सल्ला दिला आणि आमची प्रश्नोत्तरे एवढ्यावरच थांबली. एका खोलीत मुक्ताची व्यवस्था करून सुप्रियानं मला झोपायला सांगितलं.
सुप्रियाजवळच मी पडलो. विचारांचं मोहळ झोप येऊ देईना. सुप्रियाला हे सारं कसं ठाऊक आणि काय काय काम काढलं असेल मुक्ताने एवढं? या दोन प्रश्नांचा जू मानेवर घेऊन शेकडो विचारांचा तो गाडा प्रचंड ताकदीनं मी ओढू लागलो. मनातली कालवा कालव सुप्रियानं ताडले असावे. झोप येत नाही? हो. मुक्ताला ओळखतेस तू? मी धाडस करून विचारलं आणि सुप्रियाची बोटं माझ्या कुरळ्या केसातून फिरायला लागली. अस्वस्थ मनानं सैरभैर झालो. म्हणजे मला शांत करायची किमया तिला बरोबर साधायची. तिच्या स्पर्शानं मी धुंद धुंद व्हायचो. जणू बेताल विचारांचा लगाम तिच्या नाजूक बोटात आणि स्पर्शात असायचा. मुक्ताला नाही, पण तुमच्या काळजातलं तिचं स्थान तिच्या पाहि तिच्या पहिल्या दिवशी कळलं होतं मला. लग्नाच्या पहिल्याच दिवशी कळलं होतं मला. ती बोलू लागली आणि जीवाचा कान करून मी ऐकायला लागलो. ती पुढे सांगू लागली, तुम्ही खूप लिहायचा, तुमच्या कथा कवितांना आकार यायचा, तुमची प्रेरणा कुणी मुक्ता आहे एवढं जाणलं होतं मी इथं आल्यावर. ते कसं? तसं खरं म्हणजे लग्नाआधीच कानावर आलं होतं. इथं आल्यावर प्रचितीही आली. एके दिवशी कोनाड्यातल्या एका पेटीत तुम्ही दोघांनी काढलेल्या फोटोचे दोन तुकडे पाहिले मी. जोडून बघितलं, तुम्हीच फाडून दोन तुकडे केले असावेत बहुधा. सुप्रिया पुढं हो सुप्रिया पुढं सांगायला लागली. मध्येच थोडंसं थांबून तिने विचारलं, पण मग लग्न का केलं नाही तुम्ही तिच्याशी? हाच प्रश्न मी माझ्या मनाला हजारो वेळा विचारला होता. उत्तर मिळालं नव्हतं. पण परिस्थिती डोळ्यासमोर तरळली आणि सुप्रियापासून काही लपवणं ठीक नाही या जाणीवेनं मी बोलू लागलो. नोकरीसाठी गाव सोडून इथं आलो. कथा कविता लिहायचो. एक दिवस मुक्ताची मुक्ताची भेट झाली, जीव जडला आणि एका क्षणी गुरफटून गेलो मी तिच्यात. ती भेटायची, आज काय लिहिलंस विचारायची. ती भेटली म्हणजे मनाचं झाड झाड डवरून जायचं. माझ्या प्रेरणेची जागा घेतली तिनं. तिच्या आठवणीशिवाय कागदावर काहीच उतरायचं नाही. ती भेटली नाही तर शब्द मुके व्हायचे. शब्द प्रेरणेनं शब्दांना बहर यायचा. एक दिवस तिच्या घरी समजलं, तिला फक्त आई होती. परजात आडवी आली, वाळीत टाकतील या विचारानं तिच्या आईनं मुक्ताचं लग्न उरकून टाकलं एके दिवशी. मुक्ता तयार नव्हती, पण तिला फसवून परगावी नेऊन तडकाफडकी लग्न उरकलं तिच्या आईनं. त्यावेळी मुक्ताचं वय होतं सतरा वर्ष. तिला पळवून नेणं मला शक्य नव्हतं. सुप्रिया शब्द न शब्द ऐकत होती. पुढलं सगळं ठाऊक तुला ठाऊकच आहे.
तिच्या लग्नानंतर भेटला होता कधी तुम्ही दोघं? सहजपणे सुप्रियानं विचारलं. प्रश्न आणि प्रश्न करता दोन्ही धूर्त होते. <clears throat> हो. नंतर पंधरवड्यात ती माहेरपणाला आली होती. आल्याबरोबर मला भेटायला आली ती. मग भेटला? हो, भेटलो. माझ्या कुशीत शिरून ओक्साबोक्शी रडली ती. बांध फुटल्यासारखे तिचे अश्रू. तिची समजूत घालण्याचा खूप प्रयत्न केला. आपण दोघं एकत्र फोटो काढू फोटो काढू म्हणाली. आम्ही काढलाही फोटो. मनाला पटत नव्हतं तरीही तरी सुद्धा काढला. अगदी नवरा बायको सारखा. परिणामांची जाणीव व्हायची वयच नव्हतं ते. अजून काय केलं? सुप्रियानं हळूवार विचारलं. काय करणार? आठवडाभरानं तिचा नवरा तिला न्यायला आला. जायच्या आधी पुन्हा एकदा ती माझ्याकडे आली. ही शेवटची भेट असं म्हणून रड रड रडली. नवरा अडदांड आणि आडमुठ आहे असं म्हणत होती. मी हातबल होतो, असहाय्य होतो. आयुष्याचा प्रत्येक क्षण कणाकणाने वेचून घे, साहित्याची सेवा कर, तुझ्या कथा वाचायला मिळू दे. माझी तुझ्या या लाडक्या मुक्ताची पण एखादी कथा लिही, मी वाचेन. एवढं सांगून ती माझी सखी काहीशा अल्प पण धुंद काळालाही माझ्या काळजाची मालकी, माझी प्रेरणा, पुन्हा भेट होणे नाही असं सांगून निघून गेली. एकाएकी माझे शब्द थांबले. का खुनास ठाऊक? हे सारण आपण सुप्रियाला, आपल्या धर्मपत्नीलाच मागच सांगायला पाहिजे होतं असं वाटलं क्षणभर. सुप्रियाकडे मी पाहिलं. तिच्या नजरेत अनेक तरल भाव दिसले मला. अनामिक स्फोटक झालेल्या भावनांनी तिचा चेहरा झाकाळून गेला होता. तो फोटो का फाडलात तुम्ही? तिने आणखी एक प्रश्न केला. त्यानंतरचा प्रत्येक क्षण फाडून कुरतडून टाकला मी सुप्रिया. मी पुढे बोलू लागलो. मुक्ताच्या आठवणीत अहोरात्र चिंब भिजायचो. तिचा फोटो समोर ठेवून काही काही लिहिता येईल का पाहायचं. कालांतरानं आपलं लग्न झालं. तुला कळू नये, तुझी प्रतारणा नको म्हणून मीच मीच फोटोचे दोन तुकडे केले. सुप्रियाची बोटं पुन्हा डोक्यावरून फिरायला लागली. मी डोळे मिटून पडलो होतो. सुप्रियानं कितीही लपवायचा प्रयत्न केला तर तिच्या आसवांचे दोन थेंब थेट थेट गालावरून उघडून माझ्या पापण्यावर पडलेच. रडतेस? मी तिचा हात हाती घेतला. हो, कारण विचाराल तर उत्तरासाठी स्त्रीचा जन्म घ्यावा लागेल तुम्हाला.
ती काहीसं गूढ बोलली. स्त्री परमेश्वरानं निर्माण केलेली सोजवळ आणि सोशिक कारागिरी, दुसऱ्याचे अनंत जाणते अजाणते अपराध पोटात घालून वर हळुवार फुंकर घालणारा आणि अबोल मायेचा निर्झर म्हणजे स्त्री. मुक्तानं खरं तर याआधीच यायला हवं होतं. सुप्रियाच्या बोलण्यानं मी थिजून गेलो, थपकून गेलो. असं का बोलतेस? मी विचारलं आणि ओल्या डोळ्याने ती बोलू लागली. तिचे शब्द काळजाला लपेटून घ्यावेत असं वाटू लागलं. ती म्हणाली, हळव्या आणि भाबड्या मनाचा वारसा मिळालेली तुम्ही कवी मनाची माणसं. जे भावलं मिळालं नाही ते तर खचून जाता तुम्ही, मनानं आणि शरीरानंही. Mukta आधी आली असती तर तुमची आणि तुमची अशी अवस्था झाली नसती. एवढ्यातच अकाली थकल्यासारखे दिसता तुम्ही. मन प्रसन्न नसेल तर मना अगोदर शरीरावर ही सुक्त्या सुरकुत्या पडायला लागतात. मी अनुत्तरित झालो. सुप्रियाने डोक्याला तेल लावलं. कधीतरी झोपेच्या अधीन झालो. सकाळी जागा झालो तेव्हा सुचिरभूत होऊन Mukta तयार झाली होती. बाहेर दालनात सुप्रिया आणि Mukta बोलत बसले होते. मी बाहेर येऊन बसलो आणि सुप्रियानं सुरुवात केली. मुक्ताबाई यांच्या चिरंजीवाचं काम काढून आल्यात, सुप्रियानं सांगितलं. कसलं? मुक्ताकडे बघत मी विचारलं. सांगा हो, असं म्हणत चहाचं निमित्त काढून आत चाललेल्या सुप्रियाकडे आम्ही दोघंही पाहायला लागलो. ते आत गेल्यावर Mukta बोलायला लागली. थोरल्या मुलाला मुलाखतीला बोलवून आले. तुझ्याच ऑफिसातलं पत्र आलंय. तू कमिटीचा चेअरमन आहेस म्हणून समजलं, म्हणून आले तुझा पत्ता शोधत. एवढा मोठा मुलगा आहे तुझा? मी विचारलं. पंचवीस वर्षे झाली की रे लग्नाला. थोरला चोवीस वर्षाचा झालाय. घर हलाखीच्या कस्ता खातय. बीकॉम बीकॉम झालाय तो. अजून दोन भावंड आहेत त्याची. तिनं पुढं सांगितलं. नवरा काय करतो तुझा? मी विचारलं. तिचा चेहरा सारं काही सांगून गेला. काहीच करत नाही. दोन वर्षामागं सुटून आलाय. म्हणजे तुरुंगात होता? हो. चांगलं सायकलचं दुकान होतं. स्वभाव खूप संशयी. लग्नानंतर तुझ्या माझ्या गोष्टी कानावर गेल्या त्याच्या. पुढचं विचारू नकोस तू आणि मी सांगूही नाही. का बरं? अरे रोज प्यायचा, रोजची मारहाण. माझ्या पाचवीलाच पुजलेली. धनंजय जन्मला आणि माझा हाल जास्तीच वाढला. पुढे दरसाली एक जीव जन्माला घातला आणि तीन नंतर थांबवलं. पण आमचं दोघांचंही हालहाल केलं त्यानं.
अरे पेटवून दिलं त्यानं मला. संसाराची वाताहत झाली, पोलीस केस झाली, शेजारी पाजारी साक्ष देत होते, पोरांनीही साक्ष दिली आणि सजा झाली त्याला. साऱ्या संसाराची राख राख झाली. मुक्ताने एका दमात सांगितलं. मी चक्रावून गेलो. ए, करशील ना माझं एवढं काम? तिनं पुढे विचारलं. नोकरीसाठी वनवन भटकतोय रे तू, कुठंच यश येत नाही त्याला. बापाचा इतिहास हा असा, नोकरी मिळतच नाही कुठं. अगं मुलाखती तर आजच होणार आहे, मुलाला काय नाही आणलंस बरोबर? तो कालच गेलाय घरातनं, इकडे यायला पैसे नव्हते त्याच्याजवळ, उधार उधार उसनवार करून निघाला घरातनं. मुलाखती घेणाऱ्यात तू आहेस हे तो गेल्यावर समजलं, म्हणून तर आले एवढ्यात तडकाफडकी. त्यानंच कुठून तरी तुझा पत्ता लिहून आणला होता, हा बघ, असं म्हणून तिनं मला एक कागदाचा तुकडा दाखवला. माझं नाव आणि पत्ता लिहिला होता त्याच्यावर. तो खि तुकडा खिशात ठेवीत मी म्हणालो, येऊ देत आज मुलाखतीला त्याला, मी पाहीन सर. तू काळजी करू नको कसली, तुझा आणि माझा मुलगा का दोन आहे, अगदी निश्चिंत राहा. मुक्ताचा चेहरा उजळून निघाला. मग अजून एक काम आहे, करशील? ती पुढे म्हणाली. अगं सांग ना, जरूर करेन. मी इथून गेल्यावर एक कथा लिही माझी. माझं आयुष्य एका एक कथानकच तर आहे असं वाटत नाही का तुला? लिहीन की, अगोदर पहिलं काम करू दे. मी हसत हसत बोललो. चहा घेऊन सुप्रिया आली आणि मुक्ताला म्हणाली, मी सांगते हो, मी सांगत होते ना तुम्हाला, हे नक्की करतील काम म्हणून. दहा वाजत आले होते. ऑफिसला जायची तयारी केली. अकरा वाजता मुलाखती सुरू होणार होत्या. मी पण निघावं म्हणते आता, मुक्ता म्हणत होती. माझं जरा ऐकशील काय? आज तुझ्या धनंजयची मुलाखत होईल, त्याला घेऊन मी इकडंच येतो. संध्याकाळी दोघंही निघा मग. नको, येईल त्याचा तो, मी निघते आता. तिनं सारा प्रस्तावच खोडून काढला. ठीक आहे, त्याचं नाव तरी सांगशील सगळं? धनंजय कामत. मी मग सुप्रियाला बोलावलं आणि म्हणलो, मुक्ताला जेवायला घाल, साडी चोळी कर आणि मगच पाठव. हो, हे का सांगायला हवं? सुप्रियानं प्रश्न केला. आणि मुक्ताचा निरोप घेऊन मी निघालो. निघताना पुन्हा तिच्या डोळ्यांना पाझर फुटला. माझ्याही पापण्यांच्या कडा ओलावल्या. फटका बाहेर पडल्यावर पुन्हा एकदा मागं पाहिलं. ती एकटक बघत होती माझ्याकडं हात हलवून. मीही तिला निरोप दिला.
ऑफिसच्या बाहेर मुलाखतीला आलेल्या उमेदवारांची गर्दी होती. साहेब आले, साहेब आले, कोणीतरी म्हटलं. गलका थांबला आणि आत जाताना मी उगाचच बाजूला पाहिलं. यातला धनंजय कोणता कोणास ठाऊक, असं मनाशीच बोलत मी आत शिरलो. एक एक उमेदवार आत येऊन बाहेर जाऊ लागला आणि त्यांचा नंबर आला. माझ्या बाजूच्या एका कमिटी मेंबरनं नाव विचारलं. धनंजय बाळासाहेब कामत, त्यानं सांगितलं. शिक्षण बी कॉम सेकंड क्लास. घरी कोण आहे? मी, एक लहान भाऊ आणि एक बहीण. आई वडील? मी त्याच्या डोळ्यात बघत प्रश्न केला. नाहीत. त्यानं खाली बघत उत्तर दिलं. नाहीत, दोघेही नाहीत, त्यानं सांगितलं. त्याच्या उत्तरानं मी अवाक झालो. तो काहीतरी लपवतोय असं वाटलं. शिपायाला बोलवलं आणि त्याला बाजूच्या एका खोलीत बसायला सांगितलं. पुढच्या मुलाखती संपवल्या तेव्हा संध्याकाळचे सहा वाजले होते. सगळे निघून गेल्यावर मी धनंजयला आत बोलावलं. समोर बसायला सांगितलं. त्याला खडसावून विचारणार होतो तेवढ्यात त्यानंच बोलायला सुरुवात केली. साहेब, मगाशी खोटं का बोललास हेच विचारणार आहात ना तुम्ही? त्या अगोदर मी सगळं सांगतो. त्याच्या बोलण्यात निश्चयाची झाक दिसली. मला तो पुढे सांगू लागला, साहेब, आम्ही तीन भावंड, वडील नुकतेच जेलमधून सुटून आले. ते सांगितलं असतं तर नोकरी मिळायची सुतराम शक्यता नाही असं वाटून मी खोटं बोललो साहेब. मला माफ करा साहेब, प्लीज प्लीज मला माफ करा. बोलता बोलता तो स्पुंदून स्पुंदून रडायला लागला. मी खुर्चीतून उठलो, त्याच्याजवळ गेलो, खिशातला रुमाल काढला, त्याचे डोळे टिपले, त्याच्या पाठीवरून हात फिरवत त्याला म्हणालो, उठ बेटा, मला ठाऊक आहे सारं. म्हणजे? डोळे मोठाले करीत तो म्हणाला, हा माझा पत्ता असलेला कागद तुझंच अक्षर आहे नाही? कुठून तरी माहिती मिळवून तूच लिहिलं हो लिहिलंच नाही? खिशातून मुक्ताने दिलेला कागद काढून मी त्याला दाखवला. हो, पण तो तुमच्याकडे कसा काय? अगोदर मला सांग, आई वडील दोघेही नाहीत असं का म्हणून सांगितलंस? वडील तुरुंगात होते म्हणून लपवलंस ते ठीक आहे, पण आई, अरे तिनं काय केलं बिचारीनं? तिला जाळून मारलं माझ्या बापानं, म्हणून तर गेला जेलमध्ये. खोटं बोलू नकोस. माझा आवाज उगीच वाढला. आईची शपथ घेऊन सांगतोय साहेब, कसल्या तरी संशयाचं भूत बसलं होतं बापाच्या मानगुटीवर. खूप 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 हाल केलं हो. उठ ऊर फुटेपर्यंत मारायचा, खूप दारू प्यायचा. एक दिवस आईला पेटवून दिलं त्यानं. आम्ही बघत होतो सगळं. जळल्यानंतर आई एक दिवस जगली. दवाखान्यात तिनं जबाब दिला, चुकून स्टोवर पदर पडला म्हणून. बापाला फाशी झाली नाही.
त्यामुळं पण आम्ही तिन्ही भावंडांनी कोर्टात सगळं सगळं सांगितलं. दहा वर्षाची सजा झाली. रात्रीची शाळा करून शिक्षण पार पाडलं. पोरकी झालेली पोरं आम्ही कसे बसे दिवस काढले. हमाली, बूट पॉलिश, मोलमजुरी करून आता दिवस पुढे ढकलत आहे. सहानुभूती कुठे मिळेना. कायद्याचा पोरगा म्हणून कोणी नोकरी देईना. कुणाची ओळख नाही, वशिला नाही. काल तुमचा पत्ता शोधून काढला. गावातल्या शाळेतल्या हेडमास्तरांना देणार होतो, ते भेटले नाहीत. इकडे यायला पैसे नव्हते, उधारी उसनवारी करून गोळा केले. घरातून निघायच्या अगोदर आईच्या फोटोजवळ फळीवर ठेवले होतं ठेवला होता हा पत्त्यांचा कागद. साहेब साहेब माझ्या माय माऊलीच्या फोटोची शपथ घेऊन सांगतो, जे बोललो त्यातलं एकही शब्द आणि अक्षर आणि अक्षर खरंय. धनंजयचं बोलणं ऐकून मी सुन्न झालो. कपाळावर घर्मबिंदूंची जाळी तयार झाली. सारी मतीच खुटली. सारं काही समजून गेलो, सारं काही उमजून गेलो मी. साहेब साहेब मला नोकरी मिळेल का? मगाशी मुलाखतीत खोटं बोललो म्हणून? जरूर मिळेल बेटा, आठवडाभरात पत्र येईल तुला. त्याचं बोलणं तोडत मी मध्येच म्हणालो. तो गेल्यावर जड पावलांनी घरी आलो. सुप्रिया चित्रगीत बघत होती. मी टीव्हीकडे पाहिलं. भव्य दिव्य अशा अवकाशात एक सौदामिनी लखलख चमकून जाताना पडद्यावर दिसली आणि गाणं सुरू होतं. मुंगी उडाली, मुंगी उडाली आकाशी, तिने गिळले सूर्याशी, तिने गिळले सूर्याशी. पडद्यावरच्या मुक्ताला हात जोडले. आज माझ्या मुक्ताची कथा इथं लिहायची होती मला. मुक्तासाठी लिहायची होती. कथेची सुरुवात कशी करायची ते सुचत नव्हतं, तरी सुद्धा तरी सुद्धा लिहिली कथा मुक्ता, माझी मुक्ता.